श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या सातव्या माळेचं महत्त्व जाणून घेणार आहोत. अकाल मृत्यू हरणारी शुभंकारी कालरात्री देवीचं महत्त्व, संपूर्ण माहिती, स्वरूप, तिचा मंत्र काय आहे, तिचं पूजन कसं करावं आणि तिला नैवेद्य कोणता दाखवावा, हे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीतील सातवी माळ यंदा असणार आहे 28 सप्टेंबर 2025 रोजी. तर नवरात्रीच्या सातव्या माळेचं महत्त्व काय आहे? तर नवरात्रीतील सातवी माळ ही दुर्गा देवीचं सातवं स्वरूप असलेल्या कालरात्री देवीला समर्पित आहे. कालरात्री देवीचं पूजन केल्यामुळं अकाल मृत्यूचं भय राहत नाही अशी मान्यता आहे. चला आणखीन माहिती आपण याविषयी जाणून घेणार आहोत. कालरात्रीचं पूजन केल्यामुळं आपल्याला काय फायदे मिळतात ते सुद्धा जाणून घेणार आहोत. देवीचं स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचं म्हटलं जातं. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात हा वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचं वाहन हे गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र हे ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. कालरात्री देवीचं पूजन केल्यामुळं आपल्याला अजिबात मृत्यूचं भय राहत नाही. कालरात्री देवीला कालीमातेचं स्वरूपसुद्धा मानलं गेलेलं आहे. पार्वती देवीपासूनच कालीमातेची उत्पत्ती झाल्याचं सांगितलं गेलं आहे. तिन्ही सांजेनंतर देवीचं पूजन आपल्याला करायचं आहे असं विधान आहे. हे पूजन करताना आपल्याला गंगाजल, पंचामृत, पुष्प, गंध, अक्षता यांनी देवीचं पूजन करायचं आहे. तसेच या देवीला गुळाचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि कालरात्री देवीचा मंत्र काय आहे ते जाणून घेऊया. दुर्गा देवीच्या कालरात्री स्वरूपाचं पूजन केल्यानंतर यथाशक्ती यथासंभव मंत्र जप करायचा आहे. तर मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः. एकवेणी चपकर्णपुरा नग्नाखरा स्थिता लंबोष्टी कर्णिका कर्णी तैलाभ्य शरीरानिनी वाम पादोल सलोहलता कंटकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्री निर्भयंकरी असा ह्या देवीचा मंत्र आहे. मंत्र थोडासा अवघड स्वरूपात आहे. तुम्ही हा मंत्र जमत नसेल तर देवीच्या कुठल्याही मंत्राचं उच्चारण करून पूजा करू शकता. मंत्र पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी म्हणून दाखवते. तर मंत्र असा आहे, ओम एम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः. एकवेणी जपाकर्णपुरा नग्नाखरास्थिता लंबोष्टी कर्णिका कर्णी तैलाभ्यक्त शरीरिणी वामपादोलसलोहलता कंटकभूषणा वर्धन मूर्ध ध्वजा कृष्णा कालरात्रीन भयंकरी. तर असा हा कालरात्री देवीचा मंत्र आहे. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचं पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचं भय राहत नाही, मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता आहे. पुराणातील काही उल्लेखांनुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानलं गेलं आहे. त्यामुळं तंत्र आणि मंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. कालरात्री देवी भाविकांवर विशेष कृपादृष्टी ही ठेवत असते आणि त्यांना आपले शुभाशीर्वादसुद्धा देत असते आणि म्हणूनच कालरात्री देवीला शुभंकरी असेही म्हटलं जातं. तर कालरात्री देवीचं हे महत्त्व आणि देवीच्या ह्या स्वरूपाची संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या या सातव्या माळेचं महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.